येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या विस्कळीत पाणीपुरवठ्यावर नागपुरात खडाजंगी चर्चा, हे आदेश.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील विस्कळीत पाणीपुरवठ्याबाबत नागपुरात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली रवी भवनात बैठक पार पडली. सोलापुरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीला शहराध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, माजी नगरसेवक AnandChandanshive, TaufiqShaikh, AnandMustare, JuberBagwan, महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, पाणीपुरवठा विभागाचे VenkateshChoubey आदी उपस्थित होते. महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे हे या बैठकीला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. प्रारंभी प्रवीण डोंगरे यांनी पाणीपुरवठ्याच्या विस्कळीतपणावर बोट ठेवणारं सविस्तर भाष्य केलं.
आजच्या मीटिंगमध्ये तुम्हाला व्हायला पाहिजे होते, मान्य झालं. महापालिकेचं अपयश मान्य झालं. ताबडतोब कार्यकारी अभियंता एमजीपीचा नेमा आणि हा प्रश्न मार्गी लावा, ही माझी विनंती असेल.
महापालिकेचे आयुक्त ओंबासे, उपायुक्त लोकरे तसंच पाणीपुरवठा विभागाचे चौबे यांनी यावेळी उपस्थित माजी नगरसेवक तसंच पत्रकारांनी मांडलेले मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केला. पाणी पुरवठ्याबाबत प्रशासनाचा अधिकारी नेमावा तसंच पाणी पुरवठा Maharashtra जीवन प्राधिकरणाकडे वर्ग करावा अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. रात्रीचा पाणीपुरवठा बंद करा तसंच पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा करा असे आदेश यावेळी अण्णाभाऊ बनसोडे यांनी महापालिका प्रशासनाला दिले.
रात्रीचा पाणी सोडताना ते दिवसा सोडण्याचं कशा पद्धतीने वर्किंग करतात.
या बैठकीमध्ये पत्रकार शिवाजी सुरवसे, सूर्यकांत आसबे, चंद्रकांत मीराखोर, किरण बनसोडे, महेश हणमे, विशाल भांगे या पत्रकारांनी शहरातील पाणीपुरवठ्याच्या विस्कळीतपणाबद्दल प्रशासनाची अण्णा बनसोडे यांच्यासमोर चांगलीच खरडपट्टी केली. सोलापुरातील एकशे तीन वर्ष जुना दमाणीनगरचा ब्रिज राहिला काही दिवसांचा साथीदार, अनेक जण काढू लागले सेल्फी. बार्शीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अठरापैकी अठरा संचालक निवडून आणत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी दिलीप सोपल यांना चारी मुंड्या चीत करत दणदणीत मिळवला विजय. Solapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान लक्षात घेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठानं पुढाकार घेत पाच लाख रुपयांचा मदतनिधी जिल्हा प्रशासनाकडे केला सुपूर्द. लाडक्या विठुरायाची पाद्यपूजा दिनांक एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत बंद राहणार असल्याचं पंढरपूर मंदिर समिती प्रशासनाची माहिती. वर्षाअखेरीस सुट्टीमुळे वाढती गर्दी नियंत्रित करण्यासाठी घेण्यात आला निर्णय.
सोलापुरातील पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाका हा रोड करण्यात आला बंद. पर्यायी रस्त्यावर मोठी गर्दी. रेल्वे पूल दुरुस्तीचं काम सुरू.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Solapur शहरातील दमाणीनगर येथील रेल्वे ब्रिजवरून आज मध्यरात्रीपासून वाहतूक बंद करण्यात येणार असून चौदा डिसेंबर रोजी ब्रिज पाडण्यासाठी यंत्रणांची जुळवाजुळवी सुरू. Maharashtra खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं सुरू असलेल्या एक्कावन्नावी कुमार मुली राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धेचा रोमांचक समारोप. कुमार गटात धाराशिवनं सलग दुसऱ्या वर्षी अजिंक्यपद पटकावत इतिहास रचला, तर मुली गटात सांगली जिल्ह्यानं अप्रतिम खेळ करत विजेतेपद केलं नावावर. नगरपालिका नगरपंचायती निवडणुकीच्या मतमोजणीमुळे एकवीस डिसेंबरची एमपीएससी परीक्षा ढकलली पुढे. चार जानेवारी आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार परीक्षा. कोल्हापुरात भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात तरुणांची फ्री स्टाईल हाणामारी. तरुणांमधील किरकोळ वादावादीचं रूपांतर झालं हाणामारीत. वंदे मातरमवर कधीच बॅन लागलेला नाही. वंदे मातरमवर जे काही आघात झालेत त्यासाठी काँग्रेसच जबाबदार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अभिनेता सयाजी शिंदे यांनी घेतली राज ठाकरे यांची भेट, म्हणाले तपोवनातील झाडं तोडू नका या आमच्या भूमिकेवर राज ठाकरे यांनी दिला पाठिंबा. इंडिगोची सलग सातव्या दिवशी चारशे पन्नास उड्डाणं रद्द, प्रवाशांना सहन करावा लागत आहे मोठ्या प्रमाणावर त्रास. नागपूर अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शिंदेंचे बावीस आमदार फुटणार असा आदित्य ठाकरे यांनी केला दावा. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं मिश्किल उत्तर, शिंदेंचे आमदार आमचेच, फोडायची काय गरज?
शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन करायचं काय आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे.
सरकारला अधिवेशन लवकर संपवण्याची एवढी घाई का, असा सवाल करत काँग्रेसचे नेते आणि आमदार नाना पटोले यांनी अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची केली मागणी. उद्धव ठाकरेंचे तेरा आमदार माझ्या संपर्कात, मंत्री संजय शिरसाट यांचा मोठा दावा, आमदार ठाकरेंच्या कार्यपद्धतीला कंटाळल्याचे सूतोवाच.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
वेगळा विदर्भ झाल्याशिवाय विकास अशक्य, विजय वडेट्टीवारांची रोखठोक भूमिका, निधी वाटपावरून राज्य सरकारवर हल्लाबोल. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांची प्रकृती चिंताजनक, तेरा दिवसांपासून बाबा आढाव यांच्यावर उपचार सुरू. जैन मुनी समाजाकडून कबूतर वाचवण्यासाठी मोहीम, राजस्थानी मारवाडी समाजाला मारहाण केल्यास जशास तसं उत्तर देऊ, जैन मुनी निलेश चंद्र यांचा मनसेला इशारा. प्रियंका गांधींचा सवाल, वंदे मातरमवर आज चर्चा का? बंगाल निवडणूक येते म्हणून? पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आता आधी होते तसे पीएम राहिले नाहीत.
कि आज मोदी जी वह प्रधानमंत्री नहीं रहे जो एक समय में थे. सच ये है कि ये दिखने लगा है, उनका आत्मविश्वास घटने लगा है, उनकी नीतियां देश को कमजोर कर रही हैं.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.